मित्रांसोबत खेळायला मनाला फार आवडते. निसर्गातल्या सौंदर्यात मन माझे रमून जाते, मन माझे रमून जाते. हिरवीगार झाडे, हिरवीगार झाडे डोळ्याला सुखावणे. झऱ्याच्या पाण्याचा आवाज कानात गुंजतो, झऱ्याच्या पाण्याचा आवाज कानात गुंजतो. निसर्गाला मिळून, निसर्गाला मिळून मी प्रफुल्लित होतो, निसर्गाला मिळून मी प्रफुल्लित होतो. मग चला तर मित्रांनो, आमच्यासोबत सहलीला या बालगोपाळासह. उद्यापासून आम्ही पाहणार आहोत अजिंठा लेणी, वेरूळमधील जगप्रसिद्ध कैलास लेणी, वेरूळमधील श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर, खुलताबादमधील औरंगजेबाची कबर, भद्रा मारुती, दौलताबादचा किल्ला आणि संभाजीनगरमधील सिद्धार्थ गार्डन, पानचक्की आणि बीबी का मकबरा. ही सर्व ठिकाणं पाहायला तुम्ही आमच्यासोबत येताय ना? उद्यानातील फुले, उद्यानातील फुले आहेत रंगीबेरंगी, उद्यानातील फुले आहेत रंगीबेरंगी. आणि पक्ष्यांचे किलबिल ऐकून, आणि पक्ष्यांचे किलबिल ऐकून माझे अंतरंग होते सातरंगी, माझे अंतरंग होते सातरंगी. पावसाच्या थेंबामध्ये, पावसाच्या थेंबामध्ये निसर्गाला उधळून टाकले, निसर्गाला उधळून टाकले. पावसाच्या थेंबामध्ये निसर्गाला उधळून टाकले. सहलीला निघताना, सहलीला जाताना
सर, आपण बीड बीड बायपासला चाललो बघा.
आम्हा सर्वांचे मन, आम्हा सर्वांचे मन आनंदित झाले, आनंदित झाले. लाटांचे रव कानात गुंजतो, लाटांचे रव कानात गुंजतो. वाळूवरून चालताना, वाळूवरून चालताना आम्हा सर्वांचे मन फुलून जातो, आम्हा सर्वांचे मन फुलून जातो.
प्रत्येक प्रवास एक नवीन अनुभव, प्रत्येक प्रवास एक नवीन अनुभव. जीवनाला देते एक नवीन वळण, जीवनाला देते एक नवीन वळण.
त्याचे वडील असतील आता इथं, तो बीडला राहायला.
हां,
आता जरी फोन केला तरी येतील बरं का त्याचे वडील.
<laughs> यावेळेस
या वेळेस सुद्धा झोपेत उठून, ए सर चला घरी.
हां. तर मित्रांनो, आम्ही सोलापूर मार्गे तुळजापूर, त्यानंतर धाराशिव, त्यानंतर येडशी येरमाळा, त्यानंतर कुंतलगिरी, कपिलधार, बीड, गेवराई, शहागड, पाचोड मार्गे वेरूळला जात आहोत. प्रवास आमचा चालू आहे आनंदात, प्रवास आमचा चालू आहे हसत खेळत. पाहू सर्व ठिकाणं मजेत आनंदात, पाहू सर्व ठिकाणं मजेत आनंदात. थोडा वेळ स्वतःसाठी काढ मित्रा, थोडा वेळ स्वतःसाठी काढ मित्रा. या घाईघाईच्या या घाईघाईच्या जीवनात स्वतःसाठी जग मित्रा, स्वतःसाठी जग मित्रा. उद्यापासून आम्ही प्रत्यक्ष सहलीला सुरुवात करणार आहोत. आज आमचा प्रवास चालू आहे. या बालगोपाळासह, या मित्रांसह खूप खूप खुशीमध्ये आम्ही सर्व प्रवास करत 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 पाचोड मार्गे वेरूळला जात आहोत. सांग ना तू किती कमवशील, सांग ना तू किती कमवशील, अरे वेड्या, अरे वेड्या, जेव्हा तू म्हातारा होशील, जेव्हा तू म्हातारा होशील. जीवन जगायचे राहिले म्हणून, जीवन जगायचे राहिले म्हणून तू नक्कीच रडशील. हुर्रे, आम्ही येऊन पोचलोय वेरूळला. पहाटेचे बरोबर चार वाजून वीस मिनिटं झालेत. आपण आलो.
चार वाजून रे, अजून कुठाला पाच येतात. अबे मम्मी.
आला सर, उतरा. ए, तुमचा व्हिडिओ चालू आहे, चला.
पण त्या
ए सगळे वरचे बॅग घ्या रे मुलांना. ए चला चपळगाववाडी. हे लय छोटे छोटे आहेत बाबा हे चपळगाववाडीचे. हे बघा किती छोटी आहे. किती वेळ आहे तू? ए बाई दुसरी.
बॉटल दे पाणी.
श्री शिवेश्वर भक्तनिवास या ठिकाणी आम्ही सर्वजण एकशे दोन नंबरच्या हॉलमध्ये राहायला होतो.
घेतो चला. सर घेतो चला, चला तुम्ही.
तिथे गरम पाण्याची देखील सोय होती, त्यामुळे कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवला नाही.
ए चला चला. हा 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 चला गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning.
good morning. हा गुड मॉर्निंग. बघा बघा नीट बघा.
Good morning sir, मी दिसतो? सर, मी दिसतो का?
हा सगळे दिसता, सगळे दिसता.
Good morning.
मुले म्हणजे देवाघरची फुले, मुले म्हणजे देवाघरची फुले आणि या फुलांची सेवा केली तर प्रत्यक्ष देवाचीच आपण आराधना नाही का केली? त्यामुळे या मुलांना आनंद देण्यात जी खरी मजा आहे, जो खरा आनंद आहे तो कशातच नाही. या विद्यार्थ्यांमध्ये दिसतो मला माझा विठू सावळा. या विद्यार्थ्यांमध्ये दिसतो मला माझा विठू सावळा, माझी रखुमाई, माझा कान्हा आणि माझा राम. विद्यार्थ्यांसोबत आणि मित्रांसोबत फिरण्याची जी मजा आहे ती मजा काही निराळीच नाही का? समुद्र किनाऱ्यावर बसून लाटांचा आवाज ऐकला. समुद्र किनाऱ्यावर बसून लाटांचा आवाज ऐकला. जीवनातला खरा आनंद, जीवनातला खरा आनंद मनाला तेव्हा स्पर्शून गेला, मनाला तेव्हा स्पर्शून गेला.
Good
Good morning. तुझं नाव काय रे?
लखन गजानन बिराजदार.
बरं, तुझं नाव?
शलकप्पा बिराजदार.
तुझं?
आदित्य गजानन बिराजदार.
बरं, तुझं नाव?
खंडेश्वर डब्बे.
हा, तुझं नाव रे बाळा?
संग्राम सिद्धराम राजमाने.
हा, तुझं नाव?
बसय रचय स्वामी.
हा, तुझं नाव बाळा?
सृष्टी बापराव पाटील.
हा, तुझं नाव?
विजयालक्ष्मी सिद्धाराम बिराजदार.
ओके. हीरोइन, आपका नाम क्या है?
श्रावणी सिद्धाराम बिराजदार.
हाँ, आपका नाम?
प्रतीक्षा बसवराज बिराजदार.
हाँ, what is your name?
Pramod Bhimanna Birajdar.
हा, आणि तुझं नाव?
प्रगती भीमन्ना बिराजदार.
बरं बरं, तुम्ही कुठं चालला बे सगळे?
अजिंठा.
अजिंठा. काय अजिंठा काय आहे?
लेणी.
लेणी आहे. हां, what is your name?
Ahmad Ali Mira Saab Nadaf.
Nadaf. दरवाजा उघडा साहेब. हा, नाव सांगा तुमचं.
आझान मोहम्मद अली दादा.
अजहान. हा, तुझं नाव काय?
My name is Sharvari Nilappa Birajdar.
Sharvari, Sharu. What is your name?
Sakshi Gaurishankar Shanetti.
Sakshi. What is your name?
Kishori Devendra Jamadar.
हा, where are you going?
Ajanta.
Ajanta. Okay.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
हे इकडं बघा रे सगळे. हे बघा म्हटल्यावर नाचता तुम्ही. हे हिंग्या का जाईन मग छान रे, छान रे. हा, तुझं नाव सांग.
श्रीजित रामचंद्र गोविंदे.
श्रीजित. हा, तुझं नाव रे?
लक्ष्मीकांत चंद्रकांत दसाडे.
लक्ष्मीकांत. हा, तुझं?
श्रीतेज रामचंद्र गोविंदे.
पुण्यात सांग.
श्रीतेज रामचंद्र गोविंदे.
हा, ನಿನ್ನ ಹೆಸರು ಏನದು?
प्रज्वल महादेव बन्ने.
ಪ್ರಜ್ವಲ. ನೀರು?
प्रीतम लखन बन्ने.
प्रीतम, प्रीतम. हा, तुझं?
जुबेर पिरसाब नदाफ.
जुबेर. अच्छा.
जवद्दीन नजीर नदाफ.
हा, हा.
जवद्दीन नजीर नदाफ. आदर्श कल्याणी दसाडे.
आदर्श. हा, तू रे?
ओम बसवराज माशाळकर.
हो, बरं. हा, तुम्ही कुठे चाललात रे सगळे?
सहलीला.
सहलीला. बरं, आता काय बघायला चालला तर?
ताजमहल.
Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need Opinion, so don't waste my time then. I just been living.
काय बघायला चालला तर?
अजंठा.
<laughs> ताजमहल बघायला चालला. अ, काय बघायला चाललो आपण?
अजंठा.
अजिंठा बघायला चाललो, बरोबर आहे. अजिंठा म्हणजे काय रे?
एक किल्ला.
अजिंठा किल्ला आहे का?
मंदिर आहे.
अजिंठा काय?
मंदिर.
मंदिर आहे. काय रे अजिंठा?
आणि बघितलं नाही अजून, माहित नाही मला.
माहित नाही. बरं बरं, ते बघायला चाललो आपण. बघितल्यावर सांगा काय. हा, ठीक आहे. तेव्हा पुन्हा एकदा व्हिडिओ करतो. करू का तेव्हा व्हिडिओ पुन्हा एकदा? ओके.
मैं मैं दादागिरी अपन की दादागिरी, दादागिरी अपन की दादागिरी.
मुलांसोबत मूल होऊन हसता खेळता नाचता बागडता आले पाहिजे. मुलांसोबत मूल होऊन हसता खेळता नाचता बागडता आले पाहिजे. Thank you so much मित्रांनो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पहा आम्ही कुठं कुठं फिरतोय.